Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक सात जून ते नऊ जून दोन हजार चोवीस दरम्यान छत्तीसगड या राज्यात नॅशनल स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी देशभरातून विविध राज्यातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये नॅशनल पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशन या स्पर्धेत एकूण तीनशे स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. त्यातून महाराष्ट्रातील नाशिक येथून सहभागी झालेल्या देव चव्हाण याने squat, dead lift, bench press या तिन्ही प्रकारात टोटल सर्वोच्च सहाशे पन्नास किलो वजन उचलून वैयक्तिकरित्या गोल्ड मेडल व ट्रॉफी जिंकली आहे. त्यामुळे नाशिकच्या या स्पर्धकाने छत्तीसगड राज्यात नाशिकचे नाव रोशन केलंय. त्यामुळे देव चव्हाण यांचे सर्व स्तरातून कौतुक होऊन त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. देव चव्हाण हा मध्यम कुटुंबातील असून त्याचे वडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण हे पोलीस दलात सेवा बजावत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.